Solapur शहर लोकसभा मतदारसंघ 42 या इलेक्शनमध्ये मी शब्बीर हुंडेकरी स्वतःचं माझं वैयक्तिक मत असं आहे की या इलेक्शनमध्ये ज्या प्रकारे इलेक्शनमध्ये काँग्रेस पक्षाकडून प्रचार झालेला आहे आणि ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टीचा प्रचार झालेला आहे आणि इतर उमेदवार आणि जे मतदार या ठिकाणी आपला हक्क बजावलेला आहे, त्याच्यातून मी एक थोडासा अभ्यास केला आणि त्या अभ्यासातून मला असा निष्कर्षणास आलं, माझा हा स्वतःचा निष्कर्ष आहे की प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे या मतदारसंघातून 1 लाख किंवा 1,23,000च्या मताधिक्याने निवडून येतील असा माझा विश्वास आहे. दर विधानसभा आणि लोकसभेच्या वेळी मी आपल्या कार्यकर्त्यासमोर आणि आमच्या मित्रपरिवारसमोर आपलं मत व्यक्त करत असतो की कोणतं कॅन्डिडेट किती मतानं शहर मध्यचं निवडून येईल. तर प्रत्येक वेळी माझं मत हा 99% खरं झालेलं आहे. आज परमेश्वराच्या कृपेनं अल्लाह पाक से दुआ करता हूँ कि इस मतदार संघ के अंदर प्रणीति ताई शिंदे 1,22,000 या 23,000 के मतदान से चुनकर आएंगे, ऐसा विश्वास व्यक्त करते हुए मैं तमाम मतदार संघ के तमाम लोगों को शुक्रिया अदा करता हूँ कि आपने जो विश्वास कांग्रेस पार्टी, प्रणीति ताई शिंदे और सुशील कुमार शिंदे और राहुल गांधी, इनके पर जो विश्वास दिखाया है, इसलिए मैं आप लोगों का शुक्रिया अदा करते हुए जय हिंद, जय महाराष्ट्र.
अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को क्लिक करके हमारी लेटेस्ट वीडियोस के बारे में अपडेट जानें.